राळेगाव पोलिसांची गोपालनगर पारदीबेडा येथे गावठी हातभट्टी दारूवर धाड. रायगाव तालुक्यातील गोपालनगर पारदीबेडा येथे मोठ्या प्रमाणात गावठी दारू विक्री केली जात होती. या अवैध दारू विक्रीची माहिती रायगाव पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी 50,000चा गावठी दारूचा साठा नष्ट केला आहे. ही कारवाई रायगाव पोलिसांनी आज शुक्रवार दिनांक 13 जून रोजी सकाळी 7च्या दरम्यान केली. तालुक्यात अनेक भागात आजही वेगवेगळ्या प्रकारची दारू मोठ्या प्रमाणात विकली जाते. त्यातही तालुक्यात मोहाची दारू काढण्याचे प्रमाण अधिक आहे. गावामध्ये अनेक दारू विक्रेते मोठमोठ्या ड्रममध्ये मोहाची फुले सडवत ठेवतात व नंतर त्याची दारू काढून दारूची विक्री करतात. गावांमध्ये अशा रीतीने अवैध दारू विक्रीवर आळा घालण्यासाठी पोलीस गुप्त माहितीच्या आधारे सडवत ठेवलेल्या मोहाची माहिती मिळवून त्यावर कारवाई करतात. अशाच प्रकारे रायगाव पोलीस निरीक्षक शीतल मालटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कर्मचारी अनंता इरपाते, प्रिया बारेकर, गोपनीय शाखेचे रुपेश जाधव यांनी गोपालनगर पारदीबेडा येथे किसन महबूब काळे वय 31 वर्ष व पदम बिटू काळे वय 60 वर्ष, दोघेही राहणार गोपालनगर, यांच्या घरामध्ये धाड टाकून दारू काढण्यासाठी लपवण्यात आलेल्या मोहाचा सडवा शोधून तो नष्ट केला व धाडीत सापडलेल्या साहित्याची होळी केली. या कारवाईत जवळपास 50,000चा सडवा नष्ट करण्यात आला व दोन्ही आरोपीविरुद्ध रायगाव पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले. सदरची ही कारवाई पोलीस निरीक्षक शीतल मालटे यांच्या मार्गदर्शनात अनंता इरपाते, प्रिया बारेकर, गोपनीय शाखेचे रुपेश जाधव यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.